नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये कसं हवामान असणार आहे, राज्यातील कोणत्या भागांमध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये पावसाची वाटचाल वाढणार आहे आणि पाऊस कसा पडणार आहे राज्यात पुढच्या चोवीस तासात. आपण सविस्तरपणे तुम्हाला याबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढच्या चोवीस तासांमध्ये आपल्या राज्यातील काही भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होताना दिसणार आहे. सध्या एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन इकडे आंध्र प्रदेशच्या भागावर बनलेला आहे. तसंच मान्सूनची ट्रफ सध्या इकडे हिमालयाचा सब सब फुटलाईन्सच्या भागापासून चाललेली आहे. येणाऱ्या तेरा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र निर्माण होऊ शकते आणि या कमी दाबाचा क्षेत्राचा परिणाम राज्यावर सुद्धा या प याचा परिणाम जाणवू शकते आणि राज्यावर येणाऱ्या दिवसामध्ये पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. राज्यातील काही भागांमध्ये आपल्याला पाऊस दिसणार आहे आणि राज्यातील बहुतांश भागामध्ये पाऊस सरासरीपेक्षा वाढताना आपल्याला येणाऱ्या दिवसामध्ये जसं जसं आपण आपल्या ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जाऊ तर आपल्याला अशी शक्यता दिसत आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या सर्वच भागामध्ये पाऊस येणाऱ्या दिवसामध्ये वाढणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल आणि पहिल्यांदा माझी व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला ला लाईक करा, प्रचंड प्रमाणात लाईक पडू द्या आणि आपण येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच तुम्हाला हवामानासंबंधित अपडेट्स देण्याचा प्रयत्न या चॅनलवर करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपण जर सध्याच्या काळातली सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये काही ठिकाणी हलके पावसाचे ढग दिसत आहेत आपल्याला. कोल्हापूर आणि सोलापूरच्या भागामध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण दिसत आहे. मुंबई आणि पालघर, ठाणेच्या भागात सुद्धा ढगाळ वातावरण दिसत आहे. घाटमाथ्याच्या भागामध्ये, पुण्याच्या भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. तसंच आपण जर इकडे नांदेड, जालना आणि बीडचा भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. बाकी नागपूरचा आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे आपल्याला. आणि जर आपण इकडे यवतमाळचा भाग बघितला तर या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. नगर आणि इकडे जर आपण जालन्याचा भाग बघितला तर या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलके ढग आपल्याला दिसत आहेत. बाकी राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये कोरडेच वातावरण आहे. मागच्या चोवीस तासांमध्ये सुद्धा विदर्भातील काही ठिकाणी तुरळक ठिकाणी, मराठवाड्यामध्ये एक दोन ठिकाणी आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये तसंच कोकण किनारपट्टीमध्ये बऱ्यापैकी भागामध्ये चांगला पाऊस पाहायला भेटलेला आहे आणि काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत सुद्धा पाऊस झालेला आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा जर मी तुम्हाला हवामान अंदाज सांगितला तर विदर्भामध्ये जर पुढच्या चोवीस तासांचा हवामान अंदाज राहिला तर यामध्ये अमरावती, नागपूर, वर्धा तसंच यवतमाळतील काही भाग आणि चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. हा पाऊस सर्वत्र नाही पण काही काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत आज दिवसभरात आपल्याला पाहायला भेटणार आहे अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. त्याच काळामध्ये जर आपण इकडे नांदेड आणि त्याचा आसपासचा भाग बघितला तर नांदेड, आणि परभणी तसंच इकडे हिंगोलीचा आसपास, लातूर आणि सोलापूरचा आसपास काही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलके तर एक दोन ठिकाणी मध्यम पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. हाही पाऊस विखुरल्या स्वरूपात आपल्याला पाहायला भेटू शकते अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. तसंच आपण जर दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा भाग बघितला तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. हा पण पाऊस काही भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाहायला भेटू शकते. काही भागामध्ये काही वेळासाठी जोरदार पाऊस सुद्धा या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. कोकण किनारपट्टीचा भाग जर आपण बघितला तर कोकण किनारपट्टीचा संपूर्ण भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला आपल्याला भेटू शकतात. दक्षिण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये अधिक शक्यता या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. तर या भागामध्ये अधिक शक्यता असणार आहे रत्नागिरीपासून तर सिंधुदुर्गच्या मधात आणि उत्तर भागामध्ये कमी शक्यता असणार आहे. बाकी उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता खूप जास्त कमीच आपल्याला दिसत आहे. यामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि जालना या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये इकडे जळगावच्या भागामध्ये काही भागामध्ये जर की स्थानिक वातावरण तयार झाला तरच पाऊस होईल, अन्यथा कोरडे वातावरण या भागामध्ये आपल्याला पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला भेटणार आहे. जर की अनुकूल वातावरण राहिला आणि पाऊस होण्याची शक्यता जर की स्थानिक वातावरण तयार होऊन राहिली तर बुलढाणा, अकोला आणि वाशिम या भागामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. तर एक दोन ठिकाणी जर की वातावरण अनुकूल असला तर जोरदार पाऊस सुद्धा आपल्याला पाहायला भेटू शकते. तर एकंदरीतच विखुरल्या स्वरूपात आज सरी पावसाचे आपल्या राज्यामध्ये सक्रिय असणार आहेत आणि काही भागामध्ये हलका पाऊस तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस तर हलक्या आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्या राज्यामध्ये आज काही काही भागामध्ये सक्रिय राहणार आहे. दुपारनंतर विजेच्या कडकडाटासोबत ढगांची निर्मिती होणार आणि काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता वाढणार आहे. उद्या राज्यामध्ये परत पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. विदर्भातील पूर्वी भागामध्ये दरम्यान नागपूर, भंडारा, गोंदिया भागामध्ये पाऊस वाढणार आहे, कारण कमी दाबाचा क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये बनतोय. तर आपल्याला माहीत आहे की विदर्भाच्या भागामध्ये पाऊस वाढतोय, तर या कमी दाबाचा क्षेत्राचा परिणाम राज्यावर सुद्धा पडणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. जबरदस्त पावसाची हजेरी राज्यातील बहुतांश भागामध्ये लागणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये मध्य महाराष्ट्र असो, मराठवाडा असो किंवा विदर्भ असो किंवा कोकण किनारपट्टीचा भाग असो, या सर्वच भागामध्ये पाऊस वाढताना आपल्याला दिसणार आहे. हळूहळू हा पाऊस वाढणार आहे. जसं की आपण ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्याच्या मध्यमध्ये जाऊ तेव्हा आपल्या राज्यामध्ये पाऊस वाढताना आपल्याला नक्कीच दिसणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये आपण कनेक्ट राहावे आणि या चॅनलमध्ये कनेक्ट राहण्यासोबतच आपल्या व्हिडिओचा अपडेटसुद्धा नक्कीच बघावे. तर आपण नक्कीच तुम्हाला हवामानासंबंधित प्रत्येक अपडेट या चॅनलवर देतो. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.